नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर गुप्त बैठक, वंचितच्या दाव्याने खळबळ. मित्रांनो, गेल्या पाच वर्षात अनेक राजकीय भूकंप घडले. महाराष्ट्रातील राजकारणात कधी काय घडेल याची कुणालाही कल्पना नाही. शिवसेना भाजप यांनी एकत्रितपणे दोन हजार एकोणीसची vidhansabha निवडणूक लढवली. मात्र मुख्यमंत्री पदावरून हे दोन्ही पक्ष वेगळे झाले. त्यातूनच mahavikas aghadi राज्यात अस्तित्वात आली. त्यानंतर राज्यातील दोन प्रमुख प्रादेशिक पक्ष शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात फूट पडली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसलाय. मागील वेळी भाजपाचे तेवीस आणि शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आले होते. परंतु यावेळी भाजपाचे नऊ, ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ असे खासदार निवडून आले. तर काँग्रेसची संख्या एकवरून तेरा आणि राष्ट्रवादीची संख्या चारवरून आठ खासदारांची झाली. त्यामुळे महाविकास आघाडीचा फायदा उद्धव ठाकरेंना होण्याऐवजी काँग्रेस राष्ट्रवादीलाच झाल्याचं दिसून आलंय. त्यात वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आलेल्या नव्या दाव्याने राज्याच्या राजकारणात पडद्यामागून काही घडतंय का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते आणि उपाध्यक्ष siddharth mokale यांनी असा कोणता खळबळजनक दावा केलाय की राज्यात चर्चेला तुफान उधाण आलंय. तर पाहूयात siddharth mokale यांनी नेमका दावा कोणता केलाय ते.
वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे पंचवीस जुलै रोजी रात्री दोन वाजता सेव्हन डी मोतीलाल मार्ग या ठिकाणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना भेटले. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगला येथे गेले. स्वतः गाडी चालवत गेले, एकटे गेले. दोन तास त्यांची त्या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर सहा तारखेला सहा ऑगस्टला उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले. जाताना सोबत कोण कोण होतं आणि दिल्लीत जाऊन कुणाकुणाच्या भेटीगाठी झाल्या आणि काय ठरलं हे यांनी जनतेला सांगावं. आम्ही ही माहिती जी पक्षाकडे आली आहे ती जनतेसमोर ठेवत आहोत. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आरक्षणवादी असलेल्या मतदारांना भाजप आणि त्याचे मित्रपक्ष हे आरक्षण विरोधी आहेत हे पक्क माहिती आहे. मात्र याच आरक्षणवादी मतदारांनी शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे, उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे. महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षातील घडामोडी पाहता जर काही उलटसुलट राजकीय घडामोडी पुन्हा घडल्या तर महाराष्ट्रातल्या आरक्षणवादी जनतेचं, आरक्षणवादी मतदारांची फसवणूक होऊ नये यासाठी ही माहिती आम्ही जनतेसमोर ठेवत आहोत.